नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 60 वर्षानंतर शरीरामध्ये मोठा बदल घडून येतो. तो हळूवार होत असतो आणि शांतपणे होत असतो. हाडं कमकुवत व्हायला सुरुवात होते आणि रक्तप्रवाह मंदावतो आणि सर्वात आधी कमकुवत होतात ते आपले पाय. ही गोष्ट अनेकांना माहीतच नसते. उभं राहणं, चालणं, साधी कामं करणंही अवघड वाटायला लागतं, कारण सुरुवात होते ती पायांच्या अशक्तपणापासूनच. हे सगळं नेमकं का होतं? यामागे मुख्य 3 कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे जीवनसत्वांची कमतरता. वय वाढलं की शरीरात अन्नाचं पचन नीट होत नाही आणि पोटामधलं ॲसिड कमी तयार होतं. त्यामुळे जीवनसत्व डी, B12 आणि हाडं मजबूत ठेवणारी इतर पोषणतत्व कमी प्रमाणात शरीरात पोचतात. ही सगळी तत्व मज्जातंतूंना आणि स्नायूंना नीट काम करायला खूप गरजेची असतात. दुसरं कारण म्हणजे रक्तप्रवाह कमजोर होत जातो. वयानुसार रक्ताची गती कमी होते, त्यामुळे पायांमध्ये ऑक्सिजन आणि पोषण नीट पोचत नाही. त्याचाच परिणाम म्हणजे पाय पटकन थकतात, वारंवार गोळे येतात आणि चालताना पाय जड वाटतात. तिसरं कारण म्हणजे हालचाली कमी होणं. वयोमानानुसार लोक जिने चढणं टाळतात, कमी चालतात. यामुळे पायांचे स्नायू अजूनच कमकुवत होतात. तुम्ही जरी चालत असाल तरी जर योग्य पोषण मिळत नसेल तर स्नायूंना पुन्हा ताकद येत नाही. पण चांगली गोष्ट म्हणजे ही 3 जीवनसत्व भरून काढली तर फक्त काही दिवसातच पायांमध्ये ताकद आणि हलकं चालणं परत येऊ शकतं. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच 3 जीवनसत्वांबद्दल जाणून घेणार आहोत. पहिलं जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन D3. हे एक सामान्य जीवनसत्व नाही, ते मज्जातंतूंना, हाडांना आणि स्नायूंना पुन्हा सुरू करणारं जणू मास्टर बटनच आहे. पण अडचण अशी की वयाच्या 60 नंतर हे पोषणतत्व शरीरात तयार होणं खूप कमी होतं. त्वचा पातळ व्हायला सुरुवात होते, यकृत, मूत्रपिंड आणि शरीरात D3चे रूपांतर मंदावू लागते. त्याशिवाय आपण सूर्यप्रकाशातही कमी वेळ जातो आणि यामुळे शरीरातील अनेक यंत्रणा मंदावतात. स्नायू कमकुवत होतात, पाय जड पडतात आणि चालण्याची गती कमी होते. वयाच्या 60 नंतर शरीराचा तोल बिघडायला लागतो, कारण शरीरात हळूहळू पण सतत व्हिटॅमिन D3 कमी होत जातं आणि हे एक अत्यावश्यक पोषण तत्व आहे. व्हिटॅमिन D3 इतकं महत्त्वाचं का आहे? कारण हे शरीरात कॅल्शियम शोषून घेण्याचं काम करतं, जे हाडं मजबूत ठेवण्यासाठी फार गरजेचं आहे. हे व्हिटॅमिन स्नायूंना नीट आकुंचन प्रसरण करायला मदत करतं, मज्जातंतूंमधून संदेश पोचवायचं सुरळीत करतं आणि वय वाढल्यानंतर जे स्नायू हळूहळू कमजोर होतात त्यालाच देखील थांबवतं.
जेव्हा D3 कमी होतं तेव्हा शरीर जणू एक जुनं यंत्र झाल्यासारखं वाटतं, अस्थिर, थकलेलं आणि कमजोरीनं भरलेलं. मग आता D3ची कमतरता कशी ओळखायची? जर का तुम्ही चालत असाल, सीडी चढत असाल, त्यावेळी तुम्हाला थकवा जाणवत असेल, उभं राहिल्यावर पाय थरथरत असतील, रात्री पायात गोळे चढत असतील, पाय जड वाटत असतील तर आणि तुम्हाला पटकन वळता येत नाही, कधीकधी कमरेत, गुडघ्यात किंवा टाचांमध्ये वेदना जाणवतात. काही लोकांना यासोबतच चिडचिड होते, सौम्य तणाव येतो, झोप न लागण्याचा त्रास होतो. ही सगळी लक्षणं D3 कमी झाल्याची असतात. बऱ्याचदा हे वय झाल्याचं लक्षणसुद्धा असू शकतं, पण त्याकडे दुर्लक्ष करू नका. तर प्रेक्षक मित्रांनो, प्रश्न असा येतो की D3 हे फक्त आपल्याला आहारातून मिळू शकतं का? तर नाही, हे सहज शक्य होत नाही. आपण जर का रोज मासे, अंडी, दूध खाल्लं तरीसुद्धा आपल्याला पुरेशा प्रमाणात D3 मिळत नाही. त्यामुळे आपल्याला कधीकधी D3चं सप्लिमेंट घेणं गरजेचं ठरतं. आता कोणत्या लोकांनी हे सप्लिमेंट घ्यायला सुरुवात करायला हवी? जर का तुमचं वय 60 वर्षापेक्षा अधिक असेल, तुमचं सूर्यप्रकाशात जाणं अगदी कमी असेल, चालताना किंवा उभं राहताना तुम्हाला डगमगल्यासारखं वाटत असेल, पूर्वी कधी पडले असाल, हाडं ठिसूळ झाली असतील किंवा तुमच्या आहारात दूध आणि मासे घेणं कमी असेल तर तुम्हाला D3ची सप्लिमेंट घेण्याची गरज आहे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जरी D3 बहुतेकांसाठी सुरक्षित असलं तरी ते खूप जास्त प्रमाणात आणि सतत घेतल्यास त्रास होऊ शकतो. त्यामुळे नेहमी प्रमाणात घ्या आणि शक्य असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. आता दुसरं जीवनसत्व म्हणजे B12. B12 हे 60 वर्षावरील लोकांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आजकाल आपण बघतो की 40 नंतरच B12ची कमतरता ही बऱ्याच लोकांमध्ये आढळून येते आणि ह्याच गोष्टीला बऱ्याचदा दुर्लक्षही केले जातं. बहुतेक लोकांना माहीत असतं की B12 स्मरणशक्ती आणि ऊर्जेसाठी महत्त्वाचं आहे, पण फार थोड्याच लोकांना असं माहीत असतं की B12 मेंदू आणि पायांमधील स्नायूंमध्ये योग्य संवाद ठेवण्याचं काम करतं. हे जीवनसत्व मज्जातंतूंना मजबूत ठेवतं, हालचालींमध्ये समतोल राखतं आणि हालचालीला योग्य प्रतिसाद देण्याची गती वाढवतं. जेव्हा B12 शरीरात कमी होतं तेव्हा मेंदू आणि शरीर यांच्यातला संपर्क कमी होतो. याची लक्षणं सुरुवातीला पायातच दिसून येतात. B12 कमी असेल तर काय दिसू शकतं? पायांमध्ये जळजळ, पायांमध्ये टोचणं किंवा सुन्नपणा जाणवतो. उभं राहिल्यावर किंवा चालताना पायात जीव नाही, फार अशक्त झाले आहेत असं वाटतं.
कधी चालताना डगमगणं, तोल जाणं, आधाराशिवाय चालणंही कठीण होतं. ही सगळी B12 कमतरतेची लक्षणे आहेत. काही लोकांचा मूड बदलणं किंवा नैराश्य येणं, विसरभोळापणा होणं, डोकं धूसर होणं असंही वाटू शकतं. या सगळ्या लक्षणांकडे बरेच लोक दुर्लक्षच करत असतात, कारण त्यांना वाटतं की हे वयोमानामुळे होत आहे. पण खरं म्हणायला गेलं तर ही सगळी लक्षणं B12 कमी झाल्यामुळेच होत असतात. आता ही कमतरता वृद्धांमध्ये का जास्त आढळते, तर याचे दोन मुख्य कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे शरीराचं शोषण कमी होणं. वय वाढलं की पोटातील आम्लाचं प्रमाण कमी होतं आणि जर तुम्ही आम्लता कमी करणारी औषधं जसं की रेनिटिडिन किंवा ओमेप्राझोल घेत असाल तर अशा परिस्थितीत अन्नातून B12 मिळवणं कमी होत असतं. दुसरं कारण आहारात मर्यादा. मांस, मासे, अंडी आणि दूध ही B12ची प्रमुख स्रोत आहेत. जर तुम्ही कमी मांसाहारी असाल किंवा पूर्णपणे तुम्ही शाकाहारी असाल तर B12चं प्रमाण सहजपणे कमी होऊ शकतं. आणि काही वेळा तुमचा आहार पौष्टिक असूनही शरीर ते नीट शोषून घेत नाही, त्यामुळे अनेक लोकांना B12ची कमतरता जाणवते. आता B12 हे आपल्या शरीरामध्ये नेमकं काय काम करतं, तर हे तुमच्या मज्जातंतूंना रक्षण देणारं आवरण तयार करतं, लाल रक्तपेशी तयार करतं, स्नायूंमध्ये ऑक्सिजन पोहोचवतं, ऊर्जा तयार करतं आणि मेंदूंपासून पायांपर्यंत संदेश पोहोचवण्याचं काम करतं. म्हणूनच स्नायूंना नीट काम करण्यासाठी लागणारी ऊर्जा, पण जेव्हा शरीरात B12 कमी असतं तेव्हा मज्जातंतू योग्य कार्य करत नाही, स्नायूंना मेंदूचे संदेश नीट पोचत नाही आणि पाय जणू काही शरीरापासून तुटल्यासारखे वाटायला लागतात. जे लोक नेहमी ॲसिडिटीची गोळी म्हणजेच अँटॅसिड किंवा ॲसिड कमी करणारी औषधं घेत असतील आणि मांस कमी खात असतील किंवा शाकाहारी असतील, महत्त्वाची गोष्ट म्हणजे जितक्या लवकर तुम्ही पावलं उचलता तितक्या लवकर शरीर सुधारत जातं. जे लोक पूर्णपणे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी B12चे सप्लिमेंट घेणं एक महत्त्वाची गोष्ट होऊन बसते. आता सप्लिमेंट घेणं सुरक्षित आहे का? तर हो, B12 हे पाण्यात विद्राव्य असतं, म्हणजे शरीरात जास्त झालं तरी ते लघवीतून बाहेर पडतं, त्यामुळे अधिक झालं तरी धोका नसतो. पण जर तुम्ही ब्लड थिनर औषधं घेत असाल किंवा मूत्रपिंडामध्ये काही त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. बऱ्याच लोकांसाठी B12 supplement हा एक सुरक्षित आणि प्रभावी मार्ग आहे. शरीराला ऊर्जा मिळवून देण्यासाठी, मज्जातंतू नीट काम करू लागण्यासाठी आणि पायांवर पुन्हा आत्मविश्वासानं उभं राहण्यासाठी.
तर आपल्यासाठी आता तिसरा व्हिटॅमिन म्हणजेच थायमिन. हे शरीराच्या ऊर्जा निर्मितीसाठी आवश्यक आहे. शरीर जेव्हा कार्बोहायड्रेट्सचं पचन करतं तेव्हा थायमिनच्या मदतीनं त्यांचं रूपांतर ATP नावाच्या ऊर्जेत होतं आणि आपली प्रत्येक हालचाल, प्रत्येक श्वास, प्रत्येक स्नायूचं काम हे ATPवर चाललेलं असतं. पाय हे आपल्या शरीरातील सर्वात मोठे स्नायू असतात, म्हणून त्यांना सतत ऊर्जा लागते. जेव्हा शरीरात थायमिन कमी होतं तेव्हा पाय लवकर पाय जड पडतात आणि थोडीशी हालचालसुद्धा आपल्याला डगमगवून टाकत असते. व्हिटॅमिन बोनची कमतरता असल्याची सुरुवातीची लक्षणं काय असू शकतात? तर पाय थकणं, पायांच्या स्नायूमध्ये गोळा येणं, चालताना पाय जड होणं किंवा जिना चढताना दम लागणं, उभं राहिल्यावर चक्कर येणं आणि थकवा जाणवणं. यामुळे मानसिक थकवासुद्धा जाणवू शकतो, भूक लागत नाही आणि शरीर हलवायची इच्छा होत नाही. ही सगळी लक्षणं म्हणजे स्नायूंमध्ये ऊर्जा तयार होणं मंदावल्याचं स्पष्ट संकेत असतात आणि त्यात थायमिनचा मोठा वाटा असतो. वृद्धांमध्ये व्हिटॅमिन बोन कमी का होतं याची अनेक कारणं आहेत. वय वाढलं की पचन संस्थेची शोषणशक्ती कमी होते, ज्यामुळे जे अन्न खातो त्यातून थायमिन नीट शोषलं जात नाही. आता व्हिटॅमिन बोन म्हणजेच थायमिन आपल्या पायांना कसा फायदा करून देतो? आपल्या शरीरात क्रेब सायकल नावाची एक ऊर्जा निर्माण करणारी प्रक्रिया असते, ती थायमिनवर अवलंबून असते. थायमिनमुळे स्नायूंना ऊर्जा लवकर मिळते, त्यांचं पुनरुज्जीवन लवकर होतं आणि दिवसभर त्यांची ताकद टिकून राहते. हे व्हिटॅमिन मज्जातंतूंमधून पायांपर्यंत पोहोचणारे संदेश देखील नीट पोचवायला मदत करतं. विशेषतः पाय, बोटं, पंजे याचं नियंत्रण ठेवणाऱ्या परिघीय मज्जातंतूंमध्ये. व्हिटॅमिन बोन म्हणजेच थायमिन हे कमी पडतं तेव्हा शरीराचं हालचालीचं इंजन जसं बंद पडतं. आता थायमिन म्हणजेच व्हिटॅमिन बोन किती प्रमाणात घ्यायला हवं? तर पुरुषांसाठी रोज 1.2 मिलीग्राम आणि स्त्रियांसाठी 1.1 मिलीग्राम ही सामान्य प्रणालीतली गरज असते. पण जेव्हा वय वाढतं, थकवा जाणवायला लागतो, पाय कमजोर वाटतात, तेव्हा डॉक्टर बहुतेक वेळा उपचार म्हणून याची जास्त मात्रा सांगतात. आता सामान्यतः थकवा, पायांना त्रास किंवा मज्जातंतूंच्या अडचणी असलेल्या वृद्ध लोकांना दररोज 50 ते 100 मिलीग्राम थायमिन घेण्याचा सल्ला दिला जातो. चांगली गोष्ट म्हणजे थायमिन हे पाण्यात विरघळणारं आहे, त्यामुळे जास्त झालं तरी शरीरातून ते लघवीद्वारे सहज बाहेर जातं, त्यामुळे आपल्याला कुठलाही अपाय होत नाही. मग हे कधी घ्यावं? जर दिवसभर चांगली ऊर्जा हवी असेल तर सकाळीच थायमिन घेणं फायदेशीर ठरतं. हे नेहमी जेवणासोबत घ्यावं आणि त्या जेवणात थोडी चरबी किंवा प्रोटीन असणं महत्त्वाचं आहे. आता हे लक्षात ठेवा, थायमिन चहा, कॉफी किंवा दारू बरोबर घेऊ नका, कारण त्यामुळे शरीर त्याचं शोषण नीट करत नाही.
आता आपल्याला प्रश्न पडतो की थायमिन हे नैसर्गिक अन्नातून मिळतं का? तर नक्की मिळू शकतं, पण त्यासाठी आहारात काही विशिष्ट गोष्टी नियमित घ्यायला हवा, जसं की ब्राऊन राईस, ओट्स, बीन्स, मसूर डाळ, सूर्यफुलाच्या बिया. पण बहुतांश वृद्ध लोक हे पदार्थ रोज खात नाहीत. त्याशिवाय औषधं आणि आजार शरीराला थायमिन शोषू देत नाही. म्हणूनच जर तुमच्या आहारात अशा गोष्टी कमी असतील किंवा अलीकडे तुम्हाला जास्त थकवा, अशक्तपणा, पायांमध्ये जडपणा वाटत असेल तर थायमिन सप्लिमेंट घेणं एक चांगला पर्याय आहे. कोणत्या लोकांनी थायमिन सप्लिमेंट घेण्याचा विचार करावा? तुम्हाला टाईप 2 मधुमेह असेल, दारूचं प्रमाण जास्त असेल, तुम्ही ड्युरेटिक्स, मेटफॉर्मिन किंवा ॲसिड कमी करणारी औषधं घेत असाल किंवा थोडीशी हालचाल केली तरी पाय थकतात, वजन अचानक कमी झालंय, भूक लागत नाही, तर तुमच्या शरीरात थायमिन कमी असण्याची शक्यता असू शकते. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य मात्रा सुरू करायला हरकत नाही. थायमिन सप्लिमेंट सुरक्षित आहे का? हो, ते अगदी सुरक्षित आहे. मोठ्या मात्रामध्ये घेतलं तरी ते हानिकारक ठरत नाही. खरं तर ते वृद्धांसाठी सर्वात सुरक्षित पोषण तत्वांपैकी एक आहे. पण जर तुम्ही इतर औषधं घेत असाल किंवा यकृत वा मूत्रपिंड कमजोर असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. जेव्हा आपण थायमिन घेतो किंवा थायमिनचे सप्लिमेंट घेतो त्यावेळेस आपल्या शरीरात आपल्याला काय फरक जाणवतो? तर हा फरक आपल्याला फक्त 3 ते 5 दिवसात जाणवतो. पाय हलके वाटतात, चालणं सहज होतं, जिना चढताना थकवा कमी लागतो आणि पुन्हा चालायला, हलायला, उठायला आपल्याला काही त्रास होत नाही. असं वाटलं जसं की वर्षानुवर्ष बंद पडलेलं इंजिन पुन्हा सुरू झालंय. शेवटी एकच वस्तू सांगायची, व्हिटॅमिन बोन म्हणजेच थायमिन फार प्रसिद्ध नसल्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. D3 आणि B12 जसं सतत चर्चेत असतं तसंच थायमिन नसतं. पण जास्त थकवा जाणवणं, पाय जड होणं, हालचाल कमी होणं यामागे याचं मोठं कारण असू शकतं. थायमिन तुमच्या स्नायूंना ऊर्जा देतं, तुम्हाला उत्साही बनवतं आणि दिवसभर आरामात आत्मविश्वासानं हालचाल करता येईल अशी ताकद देतं. जर तुम्हाला सतत थकवा वाटत असेल, पाय जड वाटत असतील तर असं वाटत असेल तर थायमिनकडे दुर्लक्ष करू नका. व्हिटॅमिन D3 कधी घ्यायचं? सकाळच्या नाश्त्यानंतर आणि नाश्त्यात दही, अंडी किंवा थोडे चांगले फॅट असलेले अन्न असेल तर उत्तम, कारण D3 हे फॅटमध्ये विरघळणारं जीवनसत्व आहे. तर B12 कधी घ्यावं? दुपारी जेवणाच्या आसपास, त्यामुळे ते शरीरात नीट शोषलं जातं. B12 हे मेंदूला जागं ठेवतं, सतर्क ठेवतं, त्यामुळे ते खूप उशिरा घेतल्यास झोपेचा त्रास होऊ शकतो. म्हणून B12 रात्री न घेणं योग्य आहे. आणि हे लक्षात ठेवा, चहा किंवा कॉफीबरोबर B12 घेऊ नका, कारण त्याचं शोषण अडथळले जाते.
आणि तुमचं खरं इंधन म्हणजे व्हिटॅमिन बोन म्हणजेच थायमिन. सकाळी नाश्ता करताना हे घेणं चांगलं आणि तो नाश्ता असा असावा की त्यात साबूत धान्य आणि प्रथिने असावीत. असं केल्याने तुम्हाला दिवसभर ऊर्जा मिळते आणि मन केंद्रित राहतं. उदाहरणार्थ, सकाळच्या नाश्त्यात एक छोटं बाऊल ग्रीक दही, एक उकडलेलं अंड, त्याबरोबर एक व्हिटॅमिन D3ची कॅप्सूल आणि एक थायमिनची गोळी. दुपारी वाफवलेल्या भाज्या, थोडासा ग्रीक केलेला मासा किंवा टोफू आणि त्यासोबत एक व्हिटॅमिन B12ची टॅबलेट किंवा चघळायची गोळी. ही रचना तुमच्या शरीराला योग्य वेळी योग्य प्रमाणात सगळी पोषणतत्व मिळवून देतात. जर का तुम्ही मल्टीव्हिटॅमिन्स घेत असाल तर त्याच्या बाटलीवरचं लेबल नीट वाचा, कारण अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी बनवलेल्या मल्टीव्हिटॅमिन गोळ्यांमध्ये ही महत्त्वाची जीवनसत्व फार कमी प्रमाणात असतात. त्यात योग्य मात्रेत थायमिन, B12 आणि D3 आहे का ते तपासून घ्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही मल्टीव्हिटॅमिन्समध्ये पाण्यात विरघळणारी आणि काही फॅटमध्ये विरघळणारी पोषणतत्वे असतात. त्यामुळे अशी गोळी नेहमी जेवणासोबतच घ्या. शक्यतो सकाळी किंवा दुपारी उपाशी पोटी कधीच घेऊ नका. आणि हो, जास्त घेतलं तर जास्त फायदा होईल असं नाही. नेहमी प्रमाणातच घ्या. डॉक्टरांचा किंवा फार्मासिस्टचा सल्ला घेतल्याशिवाय स्वतःहून मात्रा वाढवू नका. विशेषतः जर तुम्हाला काही जुने आजार असतील किंवा तुम्ही आधीच औषधं घेत असाल, कारण योग्य सल्ल्याशिवाय घेतलेली गोळी कधीकधी त्रास देऊ शकते. जसं की व्हिटॅमिन D3 हे चरबीत विरघळणारं असतं. जर का शरीरात कॅल्शियमचं प्रमाण वाढू शकतं तर त्यामुळे मूत्रपिंडात खडे, बद्धकोष्ठता, मळमळ, चक्कर किंवा गोंधळ जाणवू शकतो. तर प्रेक्षक मित्रांनो, कुठलंही तुम्हाला व्हिटॅमिन घ्यायचं असेल किंवा व्हिटॅमिन्स जर का तुम्हाला सप्लिमेंट्स घ्यायच्या असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं घेणं योग्य ठरेल. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.